मस्जिदमध्ये घुसून मारण्याचे वक्तव्य केल्याप्रकरणी नितेश राणे यांच्या विरुध्द गुन्हा दाखल करण्याबाबत बदनापूर पोलीस स्टेशन येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले. भाषण करत असताना नितेश राणे यांनी मुस्लीम समाजाला मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी दिली. मुस्लिमांच्या धर्माबद्दल खालच्या पातळीची भाषा वापरली. नितेश राणे यांच्या या वक्तव्यामुळे मुस्लीम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. नितेश राणे यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, तसेच दोन समाजात दंगल घडवण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे नितेश राणे यांच्याविरुद्ध नवीन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा असे या निवेदनात नमूद केले आहे. याप्रसंगी काँग्रेस कमिटी जालना जिल्हा सचिव जावेद कुरेशी, ओबीसी तालुका अध्यक्ष शेख लतीफ, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शेख असलम, युवा नेता शेख रियाज मॅक्स, युवा नेता शफीक इनामदार, युवा नेता सोनू काजी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
कांग्रेस कमेटी की तरफ से निवेदन दिए नितेश राणे के खिलाफ. नितेश राणे ने जो वक्तव्य करा है एक समाज के वास्ते, उसका जाहिर निषेध करते हैं बदनापुर तालुके की तरफ से, शहर की तरफ से. और हम गृह मंत्री देवेंद्र फडणवीस साहब से निवेदन रिक्वेस्ट करते हैं कि उन्होंने इस पर गुन्हा दाखिल करना, इसको अटक करना और इसको महाराष्ट्र से तड़ी पार करना और महाराष्ट्र बंदी करना, ये ज़रूरी है, क्योंकि ये समाज में मनमुटाव पैदा कर रहा है, दो समाज में झगड़ा लगाना चाहता है. और हम कोई भी समाज के लिए हम निवेदन देने के लिए आगे आएंगे और हमेशा लड़ते रहेंगे. चाहे ये समाज के लिए इन्हें वक्तव्य करा, अगर दूसरे समाज के लिए भी करेगा तो भी हम निवेदन देंगे, क्योंकि हमारा महाराष्ट्र एक है और हम एक समाज के सब, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सब भाई भाई.
अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष असलम शेख यांच्या वतीने बदनापूर पोलीस स्टेशनमध्ये आज निवेदन तक्रार देण्यात आली. नितेश राणे जे मुस्लिम समाजाविरोधात मस्जिदीत जाऊन मारहाण करण्याचे जे वक्तव्य केले, या काँग्रेस कमिटी तालुका कमिटी वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ह्या बीजेपी सरकारने, या बीजेपी सरकारच्या आमदारांनी जे वक्तव्य केलं ते हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने या आमदारावर, नितेश राणावर, हे मुर्गी चोर नितेश राणावर कायदेशीर कारवाई करेन, त्याचा आमदारपद निलंबित करण्यात यावं, नाहीतर आम्ही याचा निषेध करू आणि रोड रस्ता रोको आंदोलन करू. आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना छल झाली, त्यामुळे ह्या नितेश राणा भाजप सरकारने, गृहमंत्री साहेबांनी त्याला त्याचं आमदारपद रद्द करून त्याला अटक करण्यात यावी, ही आमची काँग्रेस कमिटी तालुका वतीने, असलम शेख व आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने हे पोलीस स्टेशन, बदनापूर पोलीस स्टेशन निवेदन देण्यात आलं आहे. तरी मी मान्य साहेबाला, भगत साहेबांना निवेदन अर्ज दिलेला आहे. त्यांनी लवकरात लवकर कारवाई करून यांचा आम्हाला अहवाल द्यावा, हे आमची तक्रार आहे.